नवसाला पावणारा, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा मुलुंडच्या राजाचे दर्शन घेऊया. येथे दरवर्षी लाखोंच्या संख्येने भक्त आपल्या बाप्पाच्या भेटीला येत असतात. तर या मुलुंडच्या राजाचे दर्शन थेट शहर मुंबईच्या माध्यमातून, खास शहर मुंबईच्या प्रेक्षकांसाठी.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न जडित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची कोटी कुमकुम केशरा, हिरे जडिता जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा अवतारे सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. वाळो तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.